नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
प्रशांत काळभोर यांच्या हस्ते 21 लाखांच्या कामांचे भूमिपूजन. शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर गावाचा विकास चालू आहे. आमदार कटके यांनी त्यांच्या आमदार फंडातून 21 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून तसेच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी मदत करण्याचेही आश्वासन दिले आहे, असे प्रतिपादन नवनिर्वाचित सरपंच राहुल काळभोर यांनी केले आहे. लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील दोन रस्त्याच्या कामांचे भूमिपूजन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रशांत काळभोर यांच्या हस्ते शनिवारी दिनांक जुलै 19 रोजी करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर, माजी सरपंच राजाराम काळभोर, माजी उपसरपंच अण्णासाहेब काळभोर, राजेंद्र काळभोर आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना राहुल काळभोर म्हणाले, माळीमळा ते धुमाळमळा रस्ता व फुलेनगर मारुती मंदिर ते प्रदीप गायकवाड यांचे घर यादरम्यानच्या रस्त्याची दुरवस्था झालेली होती. नागरिकांच्या वारंवार तक्रारी येत होत्या, मात्र सत्ता नसल्यामुळे काहीही करता येत नव्हते. मात्र सरपंच पदाची धुरा सांभाळल्यानंतर वरील कामांना प्राधान्य देऊन आमदार फंडातून निधी उपलब्ध करून आणला. तात्काळ या ठिकाणी भूमिपूजन करून रस्त्याचे काम सुरू करणार आहे. शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व पॅनल प्रमुख प्रशांतदादा काळभोर यांच्या मार्गदर्शनाखाली विकास करणार आहे. नागरिकांनी निसंकोचपणे अडचणी सांगाव्यात, सोडविण्यासाठी मी कार्यतत्पर आहे. लोणी काळभोर गावाचा विकास करण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहणार आहे, अशी ग्वाही सरपंच राहुल काळभोर यांनी दिली. यावेळी लोणी काळभोर सोसायटीचे chairman Gurudev Kalbhor, vice chairman Sachin Kalbhor, Bapusaheb Borkar, Balasaheb Kalbhor, Ashok Gaikwad, Santosh Gaikwad, Appasaheb Kalbhor, Kamlesh Kalbhor, Yuvraj Kalbhor, Sagar Kalbhor, Mauli Kalbhor, Satish Bhau Kalbhor, पैलवान मनोज भाऊ काळभोर, कळंबा केसरी राजदादा काळभोर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.